नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Ahmednagar D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीसचा ज्या पण विद्यार्थ्यांनी पेपर दिला असेल त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, आपल्याकडे माहिती आल्याप्रमाणे Ahmednagar D C C bank भरतीचा cut off अगदी कमी लागणार आहे. मित्रांनो, त्याविषयी संपूर्ण update मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. हे का सांगत आहे हे देखील मी तुम्हाला पुढे त्याचं प्रूफ देखील देतो. नक्की हे सर्व मी तुम्हाला असं का सांगत आहे, cut off अगदी कमी लागणार आहे. कमी म्हणजे डायरेक्टली पन्नास वरती येण्याची दाट शक्यता असणार आहे. मित्रांनो, ज्या पण विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेसाठी पन्नास मार्क आहेत त्यांचं देखील माझ्या अंदाजानुसार नक्कीच सिलेक्शन व्हायला पाहिजे. हे सर्व का सांगत आहे, याच्याही कमी येऊ शकतंय असं देखील होऊ शकतं. यामागचं कारण देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्या अगोदर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहे. तुम्ही रेल्वे पदभरतीसाठी वापरू शकता. लेटेस्ट ग्रुप डी मध्ये पदभरती चालू आहे मित्रांनो. लेटेस्ट जर म्हटलं तर बत्तीस हजारपेक्षा जास्त जागांचा समावेश आहे आणि या जागा वाढून पुढे लगेच अठ्ठावन्न हजार जास्त होण्याची शक्यता असणार आहे. म्हणजे अठ्ठावन्न हजारपेक्षा जास्त जागांसाठी ही नवीन रेल्वे पदभरतीतील ग्रुप डी या संवर्गातील पदभरती चालू आहे मित्रांनो. तर ही सर्व पदभरती फक्त दहावी पासवरती होत आहे. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याच्यासाठी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. तर बघा, यामध्ये प्रश्नपत्रिका संच एकत्रित करून दिलेले आहेत. इथून मागे जेवढे पण पेपर झाले मित्रांनो ते सर्व जर म्हटलं तर आपल्याला हिंदी लँग्वेजमध्ये बघण्यासाठी भेटलेले होते. परंतु रेल्वे ग्रुप डीची पदभरती देखील आता मराठीमध्ये होणार आहे आणि रेल्वेच्या बहुतेक पदभरती आता मराठी भाषेमध्ये देखील आपण देऊ शकतो. तर त्या हेतूने मराठीमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका संच कुठेच भेट नाही भेटत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हे जे पुस्तक आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं रेल्वे भरती ग्रुप डी प्रश्नपत्रिका संच, तर याच्यामध्ये तुम्हाला बाकीचे जेवढे पण लेटेस्ट जे पेपर झालेले आहेत जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, हे सर्व तुम्हाला मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी भेटतील, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस प्रॅक्टिस करू शकता, रिव्हिजन करू शकता. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता ॲमेझॉन फ्लिपका फ्लिपकार्टवरून किंवा जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर हे पुस्तक तुम्ही बाय करू शकता. थोडंसं तुम्हाला त्या पुस्तकाचा डेमो पेज दाखवून घेतो. तर या संदर्भात अशा प्रकारचे प्रश्नपत्रिका संच तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. भरपूर प्रश्नपत्रिका संच आहेत मित्रांनो, पन्नासपेक्षा जास्त प्रश्नपत्रिकेचा समावेश आहे. ठीक आहे, त्याच्यासोबत तुम्ही स्वरूप बघू शकता. या प्रकारे हे सर्व तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या देखील तुम्ही पुस्तकाचा लाभ घ्यायला विसरू नका. खूपच मोठी पदभरतीला सुरुवात झालेली आहे. तर बघा, पुढे जर म्हटलं तर आपण बाकीच्या या प्रश्नपत्रिका आहेत तर adcc bank भरतीच्या त्या कुठून भेटतील ह्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दल देखील माहिती देणार आहे. तर बघा मित्रांनो, हे update मी तुम्हाला का देत आहे त्यामागचं कारण सर्वप्रथम सांगतो. बघा, हे सर्व जे बँकेचं जे कामकाज चालू आहे सध्या सध्या पदभरतीचं, त्या संदर्भात एकत्रित डेटा गोळा करण्यात आला होता आणि त्यावरती जर म्हटलं तर पेपरला कात्रण देखील इथं आपल्याला पेपरला ही जाहिरात देखील आपल्याला आलेली बघण्यासाठी भेटली होती किंवा पेपरच्या कात्रणामध्ये आपल्याला ही सर्व माहिती बघण्यासाठी भेटली होती. आता यामध्ये स्पष्टपणे जर म्हटलं तर बघा, जिल्हा बँक भरतीची जर म्हटलं तर विचार केला तर जिल्हा बँक भरतीमध्ये अकरा हजार उमेदवारांनी परीक्षा दांडी मारलेली आहे, म्हणजे त्यांनी परीक्षा दिलेली नाही आहे. ठीक आहे, आता यामध्ये जर विचार केला तर आपण मागेच हे सर्व कॅल्क्युलेशन केलेलं होतं, जेव्हा एकूण पात्र यादी आली होती उमेदवारांची, जेवढे पण उमेदवार एक्झामसाठी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत तर त्यांचे जर म्हटलं तर टोटल जर म्हटलं तर अठ्ठावीस ते एकोणतीस हजार आहेत, तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्याच्यानुसार जर आपण कॅल्क्युलेशन केलं होतं तर तेव्हा एका पदासाठी जवळपास चाळीस उमेदवारांचं कॉम्पिटिशन होतं आणि हेच कॉम्पिटिशन जर म्हटलं तर साताऱ्याला ऐंशी ते ब्याऐंशी विद्यार्थ्यांचं होतं, एवढं क-, जास्त कॉम्पिटिशन होतं Satara D C C bank भरतीला. आणि अहमदनगरला जर विचार केला तर हेच फक्त चाळीस ते एक्केचाळीसच्या दरम्यानमध्ये होते. आता आपल्याकडे एक्झॅक्ट आकडा जो आहे तो समोर आला होता मित्रांनो या पेपरच्या कात्रनुसार. एकूण जर म्हटलं तर ahamdanagar D C C bank भरतीसाठी अठ्ठावीस हजार एकशे एकोणावीस उमेदवारांनी इथं अर्ज केले होते मित्रांनो. आणि याला जर सातशेनी भाग दिला, कारण सातशे जागा होते मित्रांनो, सातशेनी जर भाग दिला तर जवळपास चाळीस ते एक्केचाळीस दरम्यानमध्ये एका पदासाठी कॉम्पिटिशन होतं, म्हणजेच चाळीस विद्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थ्याचं सिलेक्शन होईल किंवा एका पदासाठी चाळीस उमेदवारांचं कॉम्पिटिशन होतं. परंतु सरळ सरळ जर म्हटलं तर अकरा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नाहीये. आता यावरून हे कॉम्पिटिशन किती झालं बघा, सोळा हजार आठशे एकोणऐंशी, ठीक आहे, एवढ्याच उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आता एवढ्याच उमेदवारांनी जर परीक्षा दिली असेल तर त्यावरून आपल्याला काय समजतं, एका पदासाठी आता याला डायरेक्टली सातशेना भाग दिला तर काहीतरी चोवीस पॉईंट काहीतरी अकरा बारा येईल, ठीक आहे. तर त्याच्यानुसार जर विचार केला तर एका पदासाठी जर विचार केला तर फक्त आता चोवीस विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन राहिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जिथं एक्झाम सेंटरवरती गेला होता त्यातील जेवढे आपल्याला उमेदवार दिसत होते त्यातील प्रत्येक चोवीस उमेदवारामागे एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार असल्याचं समोर आलेलं आहे. आता तुम्हीच विचार करा, हा जो आकडा आहे खूपच कमी आहे मित्रांनो. आणि याच्यानुसार जर विचार केला तर माझ्या स्व-, स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार आता सांगतोय, तुम्हाला जरी साठ मार्क असतील, पंचावन्न मार्क असतील तरी तुमचं इथे सिलेक्शन व्हायलाच पाहिजे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी जर म्हटलं तर पंचेचाळीस जरी तुम्हाला मार्क असतील, मुलाखतीला चार पाच मिळाले किंवा दोन तीन मार्क मिळाले, पन्नासच्या तुम्ही आसपास येतात तरी तुमचं इथे सिलेक्शन व्हायला पाहिजे आहे मित्रांनो, ठीक आहे. तर याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी जर म्हटलं तर D C C bank भरतीचा आपण इतर सर्व क्वेश्चन पेपर देखील कलेक्ट केलेले आहेत, त्या देखील तुम्हाला कशा भेटणार याच्या देखील याच्याविषयी देखील माहिती देऊन घेतो. पुढे देखील आपण काही मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या आपण या सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देत आहोत. आता लेटेस्ट जर म्हटलं तर गोंदिया D C C bank भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बाकीच्या इतर देखील जिल्ह्यांच्या लवकरच पदभरतीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तरपेक्षा जास्त क्वेश्चन पेपर उपलब्ध करून देतोय. लेटेस्ट झालेला ahamdanagar जिल्ह्याच्या लिपिक वा गार्ड, त्यानंतर चालक या पदाच्या एकत्रित मिळून वीसपेक्षा जास्त क्वेश्चन पेपर. अशाच प्रकारे सातारामध्ये जर विचार केला तर शिपाई आणि लिपिक या पदाच्या पंधरापेक्षा जास्त क्वेश्चन पेपर, ठीक आहे. याप्रमाणे चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी, ठाणे या सर्व जिल्ह्यांचे आपण क्वेश्चन पेपर उपलब्ध करून देतोय. सर्व जर म्हटलं तर पंच्याहत्तरपेक्षा लेटेस्ट झालेला सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला इथं भेटून जातील, ठीक आहे. पंच्याहत्तरपेक्षा जास्त प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश असणार आहे. त्याच तुम्हाला यामध्ये काही विषयांच्या नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिकनुसार तुम्हाला असणार आहे मित्रांनो. आणि त्यासोबत यामध्ये चालू घडामोडी देखील तुम्हाला दोन वर्षाचं असणार आहे. I am P G केचा देखील आपण समावेश केलेला आहे. ठीक आहे. त्याचसोबतच संगणक, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयांच्या तुम्हाला I am P notes उपलब्ध करून दिल्या जातील, एम सी क्यू टाईप आणि त्यासोबत वन लाईनर स्वरूपामध्ये. ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर बाकी विषयांच्या टॉपिकनुसार सर्वच टॉपिक करू करून घेतलेले आहेत आणि सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध करून देत आहोत. म्हणजे एकूण जर म्हटलं तर या सात ते आठ विषयांच्या नोट्स आणि या पंच्याहत्तरपेक्षा जास्त क्वेश्चन पेपर यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. जर तुम्ही इतर कोणत्याही डी सी सी बँक भरतीची तयारी करत असाल तर त्या हेतूने हे सर्व स्टडी मटेरियल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे एक नंबर दिलेला आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या सर्व प्रश्नपत्रिका आणि त्याचसोबत तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स व्हॉट्सअपवरती पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील मित्रांनो. तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. तर बघा, अशा प्रकारचं हे update होते मित्रांनो, त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता तुमचं इथं सिलेक्शन होण्याचे खूप जास्त चान्सेस आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ज्या पण उमेदवारांचं इथं सिलेक्शन होणार आहे मुलाखतीसाठी त्यांनी मुलाखतीची व्यवस्थित तयारी करा. ठीक आहे. आणि मुलाखतीमध्ये जे पाच मार्क आहे, पाच मार्काची मुलाखत आणि पाच मार्काचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आता त्याच्यावरती डिटेलमध्ये आपण व्हिडिओ घेणार आहोत. जेव्हा मुलाखतीची यादी जाहीर होईल किंवा जे पण update असेल तेव्हा आपण मुलाखतीवरती डिटेलमध्ये व्हिडिओ घेणार आहे. ज्या पण उमेदवारांची मुलाखत झालेली आहे ऑलरेडी त्यांचा आपण डायरेक्टली आपण त्यांच्याशी कॉलवरती बोलू, मुलाखतीला काय प्रश्न विचारले जातात, कसे प्रश्न विचारले जातात याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. या सर्व गोष्टींवरती लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. आता तुम्हाला नक्कीच समजून आलं कॉम्पिटिशन किती आहे मित्रांनो, किती होतं आधी, निम्मं कॉम्पिटिशन कमी झालेलं आहे, त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन नक्कीच व्हायला पाहिजे. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला असेल, तुम्हाला साठ जरी मार्क असेल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार. ठीक आहे. बाकी यावरती बहुतेक कॉल एस एम एस होते ते त्याविषयी संपूर्ण update तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेला आहे. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.